पण ही फक्त सुरुवात आहे, बरंच काय करायचंय. आणि येत्या काळामध्ये मी आपल्या सर्वांना शब्द शब्द देतो की असा वेळ येणार आहे या महाराष्ट्रामध्ये की कर्जत जामखेड मधूनच महाराष्ट्राचे प्रमुख निर्णय हे घेतली जातील, अशी ताकद या कर्जत जामखेडची आहे. आणि ही ओळख, ही ताकद फक्त तुमच्यामुळे आहे. तुम्ही पाठबळ दिलं, तुम्ही पाठिंबा दिला, त्यासाठी त्यामुळे हा कार्यकर्ता महाराष्ट्रामध्ये जाऊन तिथं कुठेही जाऊन बोलू शकतो. मला अभिमान कशा गोष्टीचा वाटतो? अरे कर्जत जामखेडचे आमदार आलेत, अरे अभिमान वाटतो राव. तुम्ही सुद्धा या महाराष्ट्रामध्ये कुठेही आज गेला तर कर्जत जामखेडला ओळखत नाही असं कुणी आपल्याला भेटणार नाही. पूर्वीची काय परिस्थिती होती, आता बदल झाला का नाही झाला? आपण तर कुणी केलाय तर तो तुम्ही केलाय, पण आपल्या क्षमता होती, आपल्या ताकद होती, पण व्यासपीठ मिळत नव्हतं. अहो एखाद्याची गाडी सुद्धा जर पकडली ना एखाद्या पोलिसाने आणि म्हणला कुठला आहेस, म्हणतो कर्जत जामखेडचा आहे, ठीक आहे नंतर सापडू नको, जा आता. वाढलं का नाही वजन? अहो इलेक्शनच्या काळामध्ये अनेक आमचे पदाधिकारी आम्हाला भेटले आणि म्हणले तिथं तिकीट द्यायचंय, तिथं तिकीट द्यायचंय. क्रिकेटची एखादी गोष्ट असेल त्या बाबतीत सुद्धा लोक भेटतात. एखादं ऍडमिशन असेल, आपले पाहुणे दुसरीकडचे येतात आणि म्हणतात ऍडमिशन करून घ्या. बदली करायची असेल तरी लोक येतात. का? कारण का आपलं वजन वाढलेलं आहे, तुमचं वजन वाढलेलं आहे, तुमची ती ताकद आहे. आणि माझी ताकद जर कोण असेल तर ते तुम्ही सर्वजण आहात. त्यामुळे हे जे काही आपले विरोधक आहेत त्यांच्या भाषणाकडे काय लक्ष देऊ नका. ते काही बरळतील, काही बोलतील. राशीनला आपण एक स्टेडियम केले. राम शिंदे सर काय म्हणतात, इथं काय I P L matches घेतली जाणार का? आणि बारामतीमध्ये कुठं स्टेडियम आहे? अहो विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने एकदम मोठं स्टेडियम हे बारामतीला आहे, ते आम्ही तिथं करून दाखवलंय. आणि आतापर्यंत या मतदारसंघामध्ये बऱ्याच गोष्टी आम्ही करून दाखवल्यात. त्यामुळे चॅलेंज करायचं असेल राम शिंदे कोणालाही करा, पण पवारांना करू नका. आणि पवारांमध्ये सुद्धा अजून एक गोष्ट सांगतो, रोहित पवाराच्या नादी तर कुणीच लागू नये. मला म्हणतात इथं I P L ची मॅच घेऊ शकता का? अहो राम शिंदे सर, आम्ही पुण्यामध्ये I P एलच्या मॅचेस सोडा, आम्ही वर्ल्ड कपच्या मॅचेस सुद्धा पुण्यामध्ये घेतलेल्या आहेत. तुम्ही मॅचेस बोलू नका, तुम्हाला I P एलचं तिकीट मिळतं का आधी ते बघा.